तुम्हाला स्वस्त आणि मस्त ट्रिप करायची आहे तर म्हैसूर आणि उटी हा ऑप्शन खूप चांगला आहे. तुम्ही सांगली, कोल्हापूर आणि मिरजमधून असाल तर तुम्हाला मिरज जंक्शनवरून खूप साऱ्या ट्रेनचा ऑप्शन अवेलेबल आहे. नॉन एसी स्लीपर कोचला 400 ते 500 रुपये तिकीट आहे फक्त. हमसफर ही ट्रेन सोयीस्कर आहे, पण याचं तिकीट मिळालं नसल्यामुळं मी सुवर्ण जयंती एक्सप्रेसनं निघालो. संपूर्ण ट्रेन निर्धारित वेळेमध्ये होती आणि रात्री 2 वाजताच म्हैसूरच्या स्टेशनवर जाऊन पोहोचली. स्टेशनवर रात्री रिक्षा असतात, ते तुम्हाला हॉटेल लॉजपर्यंत पोहोचवू शकतात. आम्ही गेलो SPN tour and ट्रॅव्हलच्या ऑफिसला. त्या ठिकाणी अगदी रात्री 2 वाजता सगळी माहिती आम्हाला देण्यात आली. आम्ही 26,000चं पॅकेज घेतलं होतं. लॉजवर 2 रूम आणि 4 व्हीलर असं 4 दिवसाचं पॅकेज होतं, जे 4 जणांसाठी सफिशियंट होतं. यामध्ये जेवण आणि पार्किंग आणि एंट्री फीज या आपल्याकडे होत्या. हे पॅकेज तुम्हाला नको असेल तर बांबू बाजार एरियामध्ये भरपूर सारे हॉटेल्स आहेत. 1500, 1200 ते 1800 मध्ये तुम्हाला लॉज मिळून जाईल. आम्हाला रॉयल पॅलेस हॉटेल दिलं होतं. यापेक्षा चांगला ऑप्शन असता तर बेटर झालं असतं. याच हॉटेलच्या बाजूला पहाटे 3 वाजल्यापासून चहा मिळतो. या ठिकाणी बनाना बन, त्याचबरोबर दिलखुश हा इथला स्पेशल पदार्थ आहे. नक्की ट्राय करून बघा. आम्ही पहिल्या स्पॉटवर जाण्यासाठी निघालो आणि आम्हाला नेण्यासाठी ही गाडी आली. तुम्हाला अशा पद्धतीचं पॅकेज नको असेल तर तुम्ही रिक्षावाल्यांबरोबर डील करून 1000 ते 1200 रुपयामध्ये सगळं म्हैसूर फिरू शकता. आता आपण चाललोय चामुंडी हिल या ठिकाणी. संपूर्ण म्हैसूरचा या ठिकाणाहून नजारा दिसतो. हे 13 किलोमीटर अंतर आहे. या ठिकाणी बसची सोय सुद्धा आहे. पार्किंग पासून अगदी मंदिर जवळ आहे. आपण चालत सुद्धा जाऊ शकतो. या ठिकाणी चप्पल स्टँड आहे, त्याला 20 रुपये द्यावे लागतात. म्हैसूर शहरावर महिषासूर राक्षसाचं राज्य होतं. देवी पार्वतीने चामुंडेश्वरी रूपामध्ये या ठिकाणी जन्म घेतला आणि महिषासुराचा वध केला, म्हणूनच म्हैसूर असं या शहराला नाव पडलं. याच ठिकाणी महिषासुराचा पुतळा देखील आहे. याच मंदिर परिसरात भव्य असा नंदी देखील आहे. याच ठिकाणी अनेक विक्रेते वेगवेगळे पदार्थ आणि वस्तू विकत असतात. चामुंडी हिलला जातानाच तुम्हाला सँड म्युझियम सुद्धा बघायला मिळतं. या ठिकाणी जाण्यासाठी 60 रुपये तिकीट आहे. आतमध्ये वाळूपासून तयार केलेल्या मूर्त्या आहेत, बघू शकता. खूपच सुंदर आहे. कलाकुसर आणि अशा पद्धतीची आवड असेल तर तुम्ही हे म्युझियम नक्की बघितलं पाहिजे. मला तर आवडलं, तुम्हाला आवडतंय का बघा. त्यानंतर गेलो वॅक्स म्युझियमला. या ठिकाणी 60 रुपये तिकीट आहे. हॉरर शोला सुद्धा 60 रुपये आहे आणि वेगवेगळे गेम सुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहेत. आतमध्ये आहेत मेणाचे पुतळे, पण लांबून बघताना असं वाटत नाहीत की हे मेणाचे आहेत. या ठिकाणी आहेत वेगवेगळ्या प्रकारची वाद्य जी पूर्वीच्या काळी वापरली जात होती. वेगवेगळ्या संस्कृती आणि त्यांची संगीत परंपरा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. पलीकडचं आहे हॉरर वर्ल्ड.
पुढे गेलो या हॉटेलला जेवायला, जे आहे ॲक्वेरियमच्या समोर. हॉटेल जरासं महागडं वाटलं, रेट जास्त होते. थाळी घेतली, थाळी काय स्पेशल एवढी आवडली नाही, पण या ठिकाणचा डोसा चांगला होता. डोसा टेस्ट केला आणि लगेचच बाहेर पडलो. तिथूनच जवळ असलेल्या माझ्या लाडक्या आवडत्या ठिकाणी मी गेलो, झूला गेलो. या ठिकाणी खूपच सुंदर प्राणी आहेत. नमस्कार मित्रांनो, आपण म्हैसूरच्या झूमध्ये आलेलो आहे आणि बघू शकता की किती मस्त आहे आणि आज खूपच गर्दी आहे. या ठिकाणी 100 रुपये प्रौढांसाठी तिकीट आहे आणि लहानांसाठी 50 रुपये आहे. आणि व्हॉट्सअपवर सुद्धा तुम्ही बुक करू शकता. ती एक गोष्ट मला चांगली वाटली, म्हणजे पटकन व्हॉट्सअपवर म्हणजे लाईनमध्ये थांबायची काही गरज नाही. पण येताना मात्र आपल्या बॅगा चेक केल्या जातात. जर यूज अँड थ्रो प्लॅस्टिकच्या बाटल्या असतील तर त्याला 10 रुपयाचं कुपन घ्यावं लागतंय. सगळी माहिती तुम्हाला आज मी देणार आहे, काय काय इथं या ठिकाणी आहेत बघण्यासारखे, सगळी माहिती बघूया. चला बघा, इथं व्हाईट कलरचा मोर आहे. पांढरा मोर तुम्ही बघितलाय का? झू बघितल्यानंतर मी गेलो पॅलेसला. Mysore Palace खूपच सुंदर अशी वास्तू आहे, शिल्पकलेचा एक सुंदर नमुना म्हणून बघू शकतो. या ठिकाणी जाण्यासाठी 120 रुपये तिकीट आहे. आतमध्ये गेल्यानंतर सुंदर असे सभागृह, वेगवेगळ्या नक्षीदार वस्तू, दरवाजे, त्याचबरोबर भिंतीवर सुद्धा तैलचित्र काढलेले आहेत, ती सुद्धा खूपच सुंदर आहेत. हे बघितलंच पाहिजे म्हैसूरला गेल्यावर.
कोल्हापूरमध्ये जसा शाही दसरा सोहळा असतो तशाच पद्धतीनं म्हैसूरमध्ये सुद्धा याच राजवाड्यासमोर शाही दसरा सोहळा असतो. या ठिकाणी 14 पेक्षा जास्त हत्ती आणले जातात आणि मिरवणूक सुद्धा काढली जाते. पुढच्या बाजूला खूप मोठं असं पटांगण आहे. याच ठिकाणी शाही दसरा सोहळा होतो. दर रविवारी आणि पब्लिक हॉलिडेला फक्त लाइटिंग केलं जातं, त्यावेळी नक्की भेट द्या. शहरापासून थोडंसं लांब Brindavan Gardens आहे. हे 6:30 वाजता चालू होतं. आतमध्ये जाण्यासाठी 50 रुपये तिकीट आहे. या ठिकाणी फाउंटन शो सुद्धा असतो आणि बोटिंग सुद्धा आपण या ठिकाणी करू शकतो. त्यासाठी वेगळं तिकीट द्यावं लागतं. म्हैसूर शहरामध्ये आणखीन काही सुंदर अशा वास्तू आहेत. एका दिवसामध्ये कव्हर करणं शक्य नाही. कमीत कमी 2 दिवस या ठिकाणी पाहिजेत. आम्ही 2 दिवस थांबलो होतो. या ठिकाणचं चर्च सुद्धा खूप छान आहे, खूप बघण्यासारखं आहे. नक्की एकदा या ठिकाणी भेट द्या. कोणत्याही प्रकारचं तिकीट या ठिकाणी नाही आहे. म्हैसूर पॅलेसच्या जवळच आणखीन एक पॅलेस आहे. या ठिकाणी आर्ट गॅलरी आहे. या ठिकाणी जाण्यासाठी 75 रुपये तिकीट आहे. त्याचबरोबर रेल्वे म्युझियम सुद्धा आहे, खूपच सुंदर आहे. जुन्या काळातल्या सगळ्या रेल्वे या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहेत. आपल्याला रेल्वेची राईड सुद्धा या ठिकाणी घडवून आणली जाते. 50 रुपये तिकीट या ठिकाणी आहे. चित्रपटामध्ये त्याचबरोबर पुस्तकामध्ये किंवा आजी आजोबांकडून या ट्रेनविषयी आपण ऐकलं आहे, पण या ठिकाणी स्वतः प्रत्यक्षामध्ये आपण त्यामध्ये चढू शकतो, बघू शकतो आणि अनुभव घेऊ शकतो.
डोळा कधी तो पोट.
एक दिवस पूर्ण म्हैसूरमध्ये घालवल्यानंतर आम्ही गेलो सकाळी लवकर उटीसाठी. उटीमध्ये सुद्धा खूप सुंदर सुंदर बघण्यासारखे ठिकाणं आहेत आणि चहाचे मळे आहेत. सगळी माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊया. ते बघण्यासाठी हा व्हिडिओ सबस्क्राईब करा आणि पुढचा व्हिडिओ नक्की बघा.